कुठेतरी वाचलं मी सोशल मीडियाला की जर आयुष्य तुम्हाला अगदी छान जगायचं असेल किंवा रिस्टार्ट करायचं असेल तर कीप your circle small, म्हणजे तुमच्या जवळचे जे लोक आहेत ते अगदी कमीत कमी असू द्या, खूप भरभरून असलेलेही काही कामाचे नसतात. अगदी बोटांवर मोजण्या इतके लोकच आपल्या कामी येत असतात. म्हणून कीप your circle small हे खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात. नमस्कार मंडळी, मी unfilteredwifemom पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर मैत्रिणीचा बड्डेचं सेलिब्रेशन आम्ही करत आहोत. ॲक्च्युली बड्डे झाला 6 जूनला आणि सेलिब्रेशन आम्ही करत आहोत मला वाटतं काहीतरी 13 नाही 14 तारखेला आम्ही सेलिब्रेशन केलं. तर एका ठिकाणी गेलेलो होतो आणि ह्या माझ्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत. ॲक्च्युली शाळेत खरं बघायला गेलं तर मला अशी बेस्ट फ्रेंड कोणी होतं नाही. ह्या एज माझ्या लग्नाच्या आधी मला भेटल्या, म्हणजे जवळजवळ आता 7-8 वर्षांपूर्वी आम्ही भेटलो, पण जास्त आम्ही कनेक्टेड मागच्या वर्षी झालो जेव्हा मी जळगावमध्ये आली तेव्हा. तसं बघायला गेलं तर मला खूप फ्रेंड सर्कल मोठा आहे माझा, पण काही बोटांवर मोजण्या इतकेच लोकं माझ्या फ्रेंड लिस्टमध्ये हिटवर असतात. आणि ह्या सगळ्या मैत्रिणी भेटल्यानंतर तर मी तर फ्रेंड बनवणे खूप बंद, म्हणजे मला नाही आवडत आता पुन्हा असं कोणाला फ्रेंड्स बनवा. मागच्या 1-2 वर्षात मी फ्रेंड्स बनवलेच नाही. जे आहेत 2-4 किंवा जास्तीत जास्त 5 ते 6 फ्रेंड्स, आता ह्या 4 आणि बाकीच्या इतर ठिकाणाच्या 3-4 असे हे फ्रेंड्स इनफ आहेत माझ्यासाठी. आणि तेच मी आधी सांगितलं की कीप your circle small. तर हा संदेश आजच्या व्हिडिओत मी आधी दिला तुम्हाला. तर आम्ही आलेलो आहोत जळगावचं एक पुण्याचं सुप्रसिद्ध दुर्गा रेस्टॉरंट म्हणून ओपन झालेलं आहे DSP चौकामध्ये. तर रेस्टॉरंट अगदी छान आहे. साऊथ इंडियन मेनू इथे छान मिळतो, लाईक डोसा, उत्तप्पा, पावभाजी पण टेस्टी आहे. आम्ही सँडविच, पावभाजी, डोसा, फ्रेंच फ्राईज हे एवढं सगळं ट्राय केलं. आणि नुकतंच हे दुर्गा कॅफे ओपन झालेलं आहे. सर्व्हिस छान आहे, रेटही त्यांचे जळगावच्या हिशोबाने आहेत, खूप जास्त असे खूप हाय रेट नाही आहे त्यांचे. आणि फ्रेश फूड बनवून मिळतं यांचं, सगळं ताजं असतं आणि सर्व्हिस यांची बेस्ट आहे. प्लस AC वगैरे सगळं आहे आणि गेट टुगेदरसाठी खूप चांगलं. मी आधी जेव्हा दाखवलं तेव्हा तिथे एक म्हाताऱ्या आजींचा ग्रुप बसलेला होता. तर तो ग्रुप बघून ना आमच्या चौघींच्या मनात एकच आला की मैत्री ह्या मोमेंटपर्यंत किंवा ह्याच्याही पुढे आपल्याला न्यायची आहे, म्हणजे लास्ट ब्रीथ ऑफ लाईफपर्यंत आपल्याला ही मैत्री न्यायची आहे. कारण खूप गरजेचं असतं मैत्री टिकवणं, पण भले आपला एक मित्र असू दे, नाही तर 2, नाही तर 3 किंवा 4.
पण मैत्री टिकवणं गरजेचं. ते सगळे अगदी खूप साऱ्या जणी होत्या आणि त्यांच्या हिशोबाने एन्जॉय करत होत्या. आणि इथे आम्ही बाकी सगळे ह्या ओनरपैकी एक आहेत, फॅमिली मिळून हे रेस्टॉरंट चालवतात ते. तर त्या टेस्टबद्दल विचारत होत्या, काही त्यांचे अजून माहिती देत होत्या आणि हे शूट करण्यात मी दंग होते. आणि त्याच्यानंतर मग तिथे सगळं आम्ही एन्जॉय वगैरे केल्यावर आम्ही डिरेक्टली आलेलो आहोत डीमार्टला. प्राजक्ताला गिफ्ट काय करावं, जिचा बड्डे होता तिचं नाव प्राजक्ता, तर काय गिफ्ट करावं म्हणून मग मला ऐन वेळेवर काही सुचलं नाही आणि ऑनलाईन काही येत नाही आहे आता पावसामुळे, पार्सल अडकून पडतायत. त्यामुळे मग मी म्हटलं की चला एक मस्त बेला व्हिटाचा जो परफ्यूमचा किट येतो ना चारचा गिफ्टवाला, तो देऊन टाकावा शॉर्टकट असं.
ए जास्त नका काढू.
तर मग आम्ही सगळ्याच डीमार्टला गेलो आणि आमचे पहिले शॉपिंगचे गेट टुगेदर होतं आणि इतकी भारी मजा येत होती. आणि मुळात आमच्या मुली म्हणजे तिघींच्या मुली खूप एन्जॉय करत होत्या. जसं आम्ही चौघी एन्जॉय करतो ना तसं त्या पण खूप एन्जॉय करतात. त्या पण एकमेकींच्या बेस्टी झालेल्या आहेत जसं आम्ही झालेलो आहोत. तर ही टचवूड ही गोष्ट आमच्यासाठी ना खूप चांगली आहे आणि त्याच्यासाठी आपणही मुलांना तेवढं मोकळं दिली ना एन्जॉय करण्याची, तर मुलं पण छान एन्जॉय करतात. तर ते झालं. तर हे आदल्या दिवसाचं होतं. आत्ता 15 जून म्हणजे संडेच्या दिवशी ना घरातली कामं वगैरे आवरून झाल्यानंतर संडेचा दिवस संपल्यानंतर एक काम खूप महत्त्वाचं होतं. आईने कुरडई पापड खूप सारे दिलेले होते बॉक्समध्ये पॅक करून, तर ते मला एका कंटेनरमध्ये ठेवून द्यायचे होते मोठ्या, कारण असंच एकदा बॉक्समध्ये ठेवलं होतं तर त्यात ना झुरळ झाले होते. म्हणून मग म्हटलं की आता वेळ आहे तर ठेवू, नाही तर आठवडाभर लक्ष दिलं जाणार नाही. आणि आता पावसामुळे बऱ्याचदा असं होतं की घरात पाणी येऊन जातं, तर ते ओले झाले तर खराब होतील. म्हणून मग मी कुरडई एका वेगळ्या डब्यात ठेवल्या. आता हा डबा छोटा आहे तर याच्यात जेवढे बसतील तेवढ्या कुरडई ठेवल्या आणि बाकीच्या काही कुरड्या एका कॅरीबॅगमध्ये पॅक करून दुसरीकडे ठेवल्या. ह्या कुरडई आहेत. त्याच्यानंतर बिबडीचे पापड, चिकनीचे पापड, त्याच्यानंतर आईने शेवया दिलेल्या आहे, बाजरीचे वडे दिले, नागलीचे पापड दिले. आता यात सगळे पापड पापड आहेत. नागलीचे पापड मी म्हणजे आईने नाही घरी बनवले, बाकीचे सगळे पापड आईने बनवले, बिबड्या चिकण्या. नागलीचे पापड बनवून घेतले मी, छान बनवलेले आहेत त्यांनी, पुढे समजेलच तुम्हाला. तर आता हे पापड नाही सगळे मी एकत्र का ठेवते, कारण माझ्याकडे जागेचाही खूप अभाव आहे, प्लस भांड्यांचाही अभाव आहे. एवढे मोठे मोठे भांडे नाही आहेत. हे जे कंटेनर आहे टब, तो सुद्धा आईने मला दिलेला की बॉक्समध्ये नको ठेवू, त्यामुळे आईकडनंच घेऊन आली आणि त्यातच आईने स्वच्छ करून दिला. तसंच त्याला मी पुसलं आणि आता त्याच्यामध्ये हे पापड ठेवत होती. वरती ठेवून देणार आहे माळ्यावर.
हे पापड ना खिचडी वगैरे बरोबर आणि सणावाराला खूप आठवण येते. आणि आता शाळा सुरू झाल्यानंतर ना मुलांसाठी पण बरं असतात हे घरगुती पापड. तर हे बघा, हे चिकनीचे पापड बाहेरून बनवून घेतलेले आहेत आणि छान क्वांटिटी मिळाली. मला वाटतं काहीतरी 100 नाही सॉरी 300 रुपयाला शेकडा असे हे पापड आम्हाला मिळालेले आहेत. तर मी सगळं आता ठेवून घेते आणि एकत्र ठेवते, कारण जर काढायचं झालं तर सगळे पटापट पटापट पण निघतील. त्याच्यानंतर आईने बाजरीचे वडे पण दिले होते, तर ते मी आणले त्या दिवशी कुठे ठेवले होते ते मला आठवतच नाही आहे. ज्या दिवशी आठवतील त्या दिवशी मी त्याची भाजी करून नक्की त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. खूप छान लागतात बाजरीचे वडे. जशी कुरडईची भाजी आपण आवडीने खातो ना, तशीच बाजरीच्या वड्यांची भाजी देखील आपण आवडीने खात असतो. आणि याच्यात ना आता बघा पापड एकदम छान बसले, म्हणजे त्याच हिशोबाने मी आईकडनं आणले होते की मला एवढे एवढेच पापड दे तू, जास्त देऊ नको, कारण आवारावर करायला वेळ नाही, मुळात जागा पण नाही आहे एवढं सगळं ठेवायला आणि खातही नाही जास्त. हेच पापड मला आता पुढच्या वर्षीसुद्धा यातले अर्धेच संपलेले असतील आणि बाकीचे जसेचे तसे राहिलेले असतील. मध्ये मध्ये निधीचं चाललं होतं, का एकत्र ठेवते तू, का वेगळं वेगळं ठेवत नाही. तर तिला प्रश्नांची उत्तरं देत देत मी आवरत होती. तर राहिलेले ज्या काही खिचडी म्हणते सॉरी कुरडई होत्या ना, तर त्या मी याच्यात ठेवून दिल्या आणि सगळं अगदी छान बसलं. तर आता जसं मी म्हटले की माळावर याला ठेवून देते आहे, तर खाली अजिबात जागा नाही. किचन ओट्याच्या खाली जे आहे तिथे सगळे डबे, सिलेंडर, हंडी पाण्याची, इकडे पाण्याचा प्रॉब्लेम होतो, तर हे सगळं असल्यामुळे हे एवढं बसू शकत नाही. तर तो छोटा डबा, त्याच्यात साबुदाण्याचे पापड होते रेडीमेडवाले आणि एका ह्याच्यात हा सगळा सामान होता पापड वगैरे ते ठेवलं. आणि मी मागेच आता हे जे कपाट होतं ते क्लीन करून घेतलं होतं, अगदी छान रचून घेतलेलं, तर डोळ्यांनाही पाहायला बरं वाटतं हे सगळं. आणि हे गुळाचे वगैरे डबे येतात, गूळ पावडर आणते मी, तर त्याचे हे अशा बरण्या येतात प्लास्टिकच्या, छान दिसतात त्या एकसारख्या. तर त्याच्यात आता सध्या मी रवा भाजून ठेवला, तांदळाचं पीठ फ्रीजमधनं काढून बाहेर ठेवलं, बेसन पीठ भरून ठेवलं आहे. आणि हे सगळं ना जर डोळ्यासमोर असलं तर डोक्याला सुचतं पण की हे आहे घरात, तर आपण पटकन डोसा वगैरे बनवू स्वतःसाठी किंवा निधीसाठी. तर म्हणून मी हे मुद्दाम समोर काढून ठेवलेलं आहे. असं नोकरी करणारी व्यक्ती असली ना तर ह्या सगळ्या गोष्टींची बारीक बारीक गोष्टी डोळ्यासमोर ठेवलं तर त्या पटापट होतात, तर गोंधळामध्ये विसर पडतो. किचनचं आवरून झाल्यानंतर पार्सल आलेलं होतं पडद्याचं, खूप दिवसापासून वाट पाहत होती आणि त्यातलं एक पार्सल आलं. तर मला वाटलं की 2ची क्वांटिटी येईल, पण खूप मोठा पचका झाला माझा. <laughs> मी 2 पडद्यांच्या हिशोबाने ते मागवलं की मोठी विंडो आहे तर 2 पडदे लावू, पण पडदे काढून झाल्यानंतर मी पार्सल ओपन केलं. जर आधी पार्सल ओपन केलं असतं तर माझी हमाली कमी झाली असती. पार्सल ओपन केल्यानंतर मला समजलं की अरे यात तर एकच कर्टन आलेला आहे, आता काय करणार. ॲक्च्युली मला खूप आवडला हा कर्टन, कारण त्याच्यावर ज्या स्पॅरो दिलेल्या आहेत ना, चिमण्या, खूप सुंदर दिसतात. म्हणजे हॉल तर खूप छान मस्त अट्रॅक्टिव्ह दिसतोच दिसतो, पण आपल्याला फोटो वगैरे काढण्यासाठी सुद्धा छान बॅकग्राऊंड होऊन जातं. तर म्हटलं तर काय करणार, आता जो एक आलेला आहे तो मी साईडची एक विंडो आहे तिला छोटा पडदा बसून जातो, छोटी विंडो असल्यामुळे, त्यामुळे साईडच्या विंडोला हा लावून दिला आणि जे पडदे काढले होते हिरव्या रंगाचे ते पुन्हा तिथल्या तिथे लावून दिले. तर हा सेम एक सेट मी मागवलेला आहे, म्हणजे एक जोडी मी मागवलेली आहे. तर ती आल्यानंतर एकदम छान लुक याचा दिसणार आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मिशोवरनं घेतलेले आहे, मला वाटतं काहीतरी 300च्या आसपास हे आलेले आहेत. एक्झॅक्ट किंमत नाही माहिती, खाली मेन्शन करते, तर तिथून तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर नागलीचे पापड आणले होते, तर यांचं म्हणणं होतं की मसाला पापड बनवूया. मी हॉलमध्ये आवराआवर करत होते, तर ते म्हटलं की चल मीच फ्राय करून घेतो आणि मसाला पापड बनवतो. तर ते इथं करत होते. मी कापकूप म्हणजे कांदा वगैरे ते छान बारीक चिरून दिला त्यांना आणि हेल्प करत होती. सुट्टीच्या दिवशी कधीतरी नवरा बायकोने असं एकत्र येऊन गप्पा मारण्यापेक्षा किचनमध्येही बायकोबरोबर वेळ स्पेंड केला ना तर बायकोलाही बरं वाटतं. कारण संडेचा असं ठरवून आता क्वालिटी टाईम मिळत नाही जॉब पर्सन असल्यामुळे दोघं. तर कधीतरी असं किचनमध्ये म्हणा, चहा पिताना म्हणा, संडेच्या दिवशी वेळात वेळ काढून गप्पा मारल्या ना तर छान दिवस जातो, वाया नाही जात, क्वालिटी टाईम स्पेंड होतो. तर असा हा आजचा छोटासा 10 मिनिटाचा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, हे जे पापड आहेत ना ते मी बनवून घेतलेले, थोडे पातळ आहेत. आपण हॉटेलमध्ये जो मसाला पापड खातो तो जाड असतो, तर याच्यावर ना कांदा आणि ते टोमॅटो टाकल्यानंतर ते लगेच असे मऊसूद झालेले आहेत. तर थोडा जाडसर पापड असेल ना तर छान आहे. हे फक्त फ्राय करून खाण्यासाठी चांगले आहेत, बाकी मसालासाठी हे इन्स्टंट नको वाटलं मला. तर बस आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते आहे. काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.